त्यातील मित्रांनो आता जाणून घेऊ, जनरल गटापासूनच चालू करू. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा. त्या माहिती द्या की. नाव सांगा सांगता. दादा नमस्कार, कोणतं गाव?
आटपाडी.
आटपाडीचे. बैलांची नाव कशी आपल्या?
छब्या.
पलीकडचा आहे तो छब्या
हां, पलीकडला छब्या.
आणि हा ब्रेकफेल. कोण आहेत? नाव सांगायचं.
शानूरबाई.
शानूरबाई गाडी आहेत. चालतं. तर मित्रांनो, जनरलची दोन आहे आणि शानूरबाई यामध्ये गाडी आहेत.
कोंडगिरीचे कोण आहे यांचं?
दादा नमस्कार हो, कोणतं गाव?
हा, बोला की.
गाव कोणतं? सावळीचं. कोणत्या गटात आहे गाडी? दुसरा उसा. बैलांची नाव कशी?
ह्याचा साहेब छावा.
छावा आणि साहेबा.
अब्दुल्ला छावा.
अब्दुल्ला छावा. गाडीवान कोण आहेत? गाडीवान?
बबलू सरकार, धुळगाव.
दोन. मित्रांनो, गाड्या पण बऱ्याच प्रमाणात आलेल्या आहेत. दादा नमस्कार हो, कोणतं गाव?
सांगली.
सांगलीचं. बैलाचं नाव कसं आपल्या?
लाल्या.
लाल्या. कोणत्या गटात आहे?
बघा.
बघाटाची. पैरे यायचं आहे अजून?
तरी आता.
गाडीवान कोण आहेत?
मोठे.
गोटू एमकर. पैऱ्यांचं नाव काय माहीत आहे का?
नाही, कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचं आहे. चालतं. अण्णा नमस्कार हो.
नमस्कार.
कोणतं गाव?
सांगली.
सांगलीचं. बैलाचं नाव कसं?
वशा.
वशा. सांगलीचा वशा. कोणत्या गटात आहे गाडी?
बघा.
बघाटाची जोड आहे. पैरं?
वैर करणारच आहे. महेश शेळके.
गाडी गाडीवान कोण आहेत?
गोटे मुगर.
गोटू एमकर.
आहे आहे.
आम्ही आहे तर तुम्ही कुठे सांगा.
नाही नाही.
कुठल्या साईडला आहेस?
नाही नाही.
दा नमस्कार हो.
नमस्कार.
कोणतं गाव?
चडेखिंडी.
बैलांची नाव कशी?
बैलाचा एक चिमणी आणि ती सुंदरी आहे.
चिमण्या आणि सुंदर्या. कोणत्या गटात आहे गाडी?
जनरलला.
जनरलला. गाडीवान?
पोपट बंडे स्वतः सखीवर.
मित्रांनो, ही जनरलची गाडी आहे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
गुंडेवाडी.
गुंडेवाडीचे. कोणत्या गटात आहे गाडी?
बघा.
बगटाची. बैलांची नाव कशी?
तुझं बुलेट नखऱ्या.
बुलेट नखऱ्या.
काय? छब्या.
छब्या. गाडीवान कोण आहेत?
रुपेश पाटील.
बगटाचे मित्रांनो जोड नाही.
Incoming call from Biko identified by Truecaller. Incoming call from Biko identified by Truecaller.
हा.
शिफ्ट चालू आहे. सांगा नाव माहिती आहे?
लाट मार्शल अब्दुल लाट.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
अब्दुल लाट.
अब्दुल लाट. बैलांची नाव कशी?
लाट मार्शल.
बर, आणि पलीकडे आहे तो?
गुजार गजा.
गाडीवान कोण आहेत?
गाडीवान पंडाला सांगणार आहे.
सांगणार.
त्यांनी गाडी केल्या.
ओके. ब्रेक फेल पण आहे मित्रांनो इथे. जनरलची जोड नाही.
कुठे गेले ते? फोन नाही करून. गाडीवान कोण आहेत?
गॅस्को.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नावं कशी बैलांची?
लंपी सोन्या आणि सर्जा.
MP सोन्या आणि सरजा.
सर्जा पाटील डेअरी.
पाटील डेअरी. गाडीवान कोण आहेत?
गॅस्को.
जनरलची जोड नाही ना? दादा कोणतं गाव?
धुळगाव.
धुळगावचं. कोणत्या गटात आहे गाडी?
दुसऱ्या चौशात.
दुसरा गाडीवान?
गॅस्को.
धुळगावचे दुसरा चौसाचे मित्रांनो जोड नाही. नावं कशी?
बैजा. विचार घे, विचार घे. हो, विचार घे.
याचं मित्रांनो बैजा नाव आहे.
हाक मार की.
आणि काय हे दादा काय गडबडीत आहेत जरा, काम चालू आहे त्यांचं. अण्णा कुठल्या गावचं? कवठे महाकाळचं. कोणत्या गटात आहे गाडी? दुसरा उसाला. नाव कसं बैलांची? बर. सरकार फुल्या. बैजा. गाडीवान कोण आहेत? राहुल आके.
सारख्या वारके झाली ते.
दादा कुठल्या गटात आहे? आदतला आहे. बैलांची नाव कशी? गुरुमूर्ती. अण्णा नमस्कार. कोणतं गाव?
हरिपूर.
हरिपूर. बैलांची नाव कशी?
छब्या आणि हरण्या.
हा इकडचा आहे छब्या आणि तो हरण्या.
हरण्या.
हरण्या कोण? हरिपूर हरण्या. गाडीवान कोण आहेत?
अंदुभाऊ.
अंधुभाऊ. कोणत्या गटात आहे गाडी? बगडाची जोड नाही.
तुमची काय?
होय होय.
कोणत्या गटात आहे गाडी?
बघा त्याला.
बगटाची. बैलांची नाव कशी?
एक हरण्या आणि एक सुटर हरण्या.
कोणतं गाव हरण्या?
लिंगनूर.
लिंगनूरचा हरण्या. आणि पलीकडचा आहे तो?
तो मनेराजुरीचा सुटर हरण्या.
सुट्टर हनम्या. गाडीवान कोण आहेत?
चिंचणी दादा.
आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे चाका आपली ऑइलिंग करून घेणं, कारण सगळा लोड बैल आपला पळताना पुढे आठ पाय पळताना चाकावर सगळा लोड येत असते. दादा नमस्कार हो.
हो नमस्ते नमस्ते.
नमस्कार. कोणतं गाव?
गुंडेवाडी.
गुंडेवाडीचे.
बारशा.
कोणत्या गटात आहे गाडी?
बघ.
बैलाचं नाव कसं? बारशा.
बारशा.
आणि पलीकडचा आहे तो?
आनंद हॉटेल छब्या.
छब्या. बगटायचो नाही काय?
बघ.
गाडीवान कोण आहेत?
येसू धडस.
येसू धडस. काय? कोल्हापूरचं. कोणत्या गटात आहे गाडी?
बघा.
बगटाची. बैलांची नाव कशी?
मुरकी गजा रॉकेट चिमण्या.
हां.
मुरकी गजा रॉकेट चिमण्या.
मुरखी गजा आणि रॉकेट चिमण्या. आणि गाडीवान कोण आहेत?
प्रकाश आणखी.
प्रकाश. तुम्ही आहे इथं?
हो साहेब, इकडे या. अय संदीपदा, या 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 की जरा बोला की.
अहो, नाव सांगा, लाईव्ह आहे. शिरडोनच्या पण कोणत्या गटात आहे गाडी? जनरलला. बैलांची नाव कशी आपल्या?
चिमण्या.
पलीकडचा आहे तो चिमण्या.
ह्यो चिमण्या.
हा चिमण्या. आणि पलीकडचा आहे तो?
सायलेंट.
सायलंट. गाडीवान कोण आहेत? संदीप मानकाबू. Thank you. तर मित्रांनो, सगळी अशी विस्तृत बैल लावलेली आहेत. मार गेलो का इथनं? इथनं गेलो का?
इथं कुंभोज.
अण्णा, कुठल्या गावचं?
कुंभोज.
कुंभोजचं. नाव कसं बैलाचं?
आरिक्स भैया.
आणि पलीकडचा आहे तो?
निमशिरगाव जयपाल मगदूम.
आदतला आहे गाडी?
होय, आदत.
गाडीवान कोण आहेत?
सोनू दानवे.
सोनू दादा. दादा, आता ते कमिटीवर डिपेंड आहे अजून किती वेळ लागेल. मी तर इथं आलेलो आहे सकाळी 9 वाजताच, त्यामुळे मी पण अजून पट्ट्यावर तिकडे जायचं आहे. आपली बैलं लावले तिथं पहिऱ्यासाठी, तिथं मी आलेलो आहे. दादा नमस्कार, कोणतं गाव? सांगलीचं. कोणत्या गाडीत आहे गाडी? बघ गटाची. नाव कशी? सांगलीचा बैजा आणि आला आल्या. गाडीवान कोण आहेत? उन्हामुळे जरा काही दिसत नाही स्क्रीनवर, त्यामुळे रिप्लाय देऊ शकत नाही दादा. हेलिकॉप्टर दादा अजून तर काय बघितलं नाही मी पण. दादा नमस्कार, कोणतं गाव? बैलांची नाव कशी आपल्या?
लीडर नाही घरचं.
हां.
आणि ते बाजूच आहे.
होय काय? गाडीवान कोण आहेत?
दादू.
कोणत्या गाडात आहे? आदत. अण्णा नमस्कार, कोणतं गाव?
हात का लागले.
हातकणंगलेचे. बैलांची नाव कशी?
ते हरण्या, त्याचं नाव काय? बंड्या.
गाडीवान कोण आहेत?
सोनू दानोळे.
सोनू दानवे. बादचं. कोणत्या गाडी? चौसाला. बैलांची नाव कशी?
त्याचं पण बैजा आणि त्याचं बंड्या.
बैजा आणि बंड्या. गाडीवान कोण आहेत?
गाडीवान सिद्धेवाडीचा खोत म्हणून आहे.
तुमचे?
अण्णा नमस्कार. कोणतं गाव?
सांगतो.
कोण? दानवाडचं. बैलांची नाव कशी?
ते गुलबे काय माहित नाही. लोकूर भरतचा हरण्या.
हरण्या हरण्या.
कुंभोजचा हरण्या.
लोकूर लोकूर.
लोपोज.
लोकूर म्हणतो.
गाडीवान कोण आहेत?
लोकूर भरत.
भारत पवार.
अण्णा नमस्कार. कोणत्या गाडात घेऊन आलाय?
दुसऱ्या दिवसाला.
दुसरा. नाव कशी बैलांची?
बुलेट अर्जुनवाड.
अर्जुनवाडचा बुलेट.
मुळवाड साहेब.
सायलेंट गजा. गाडीवान कोण आहेत?
गाडीवान चालले अजून बंडाभाऊ किंवा ईश्वर सर.
चालेल चालेल. काय काय नाही. गेलं नाही ना का इथनं? इथनं विचारून गेलो का? इथनं मगाशी आलं नाही ना कोणी? तुमचं आहे ना का ना तुमचे? दादा, उन्हानं स्क्रीनवर काही दिसत नाही, शकत नाही, क्षमस्व. कोणत्या गावचं?
बस्तोडे.
बैलांची नाव कशी?
सायलेंट पाहिजे.
हा इकडचा यो सायलेंट पाहिजे आणि पलीकडचा?
होय, नाव काय हो बैलाचं? काय बैलाचं नाव काय? चिमण्या.
चिमण्या कुठल्या गावचा?
कुठल्या गाव? शिरडोन.
शिरडोनचं. गेलो. चालतं. गाडीवान कोण आहे?
गाडीवांचं नाव काय?
संदीप पवार. रिपीट झाला.
तर मित्रांनो, माझ्याकडून होता होतील तेवढी मी तुम्हाला बैलांची आता सांगितलेले आहे, पहिरं काय काय आहेत, कुणासंग काय कसं आहे ते. जनरलची पण आपल्या व्हिडिओमध्ये आले तेवढे घेतलेले आहेत, कारण या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला पण भरपूर प्रमाणात आहेत, परंतु गर्दी पण जास्त झालेली आहे, त्यामुळं पलीकडे तर काय आपण जाऊ शकत नाही. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.